नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत उपवास स्पेशल थाळी. हे पहा, इथं सगळे उपवासाचे पदार्थ बनवलेले आहेत मी. अगदी पोटभरीचा हा पदार्थ म्हणायला काहीच हरकत नाही. फार सुंदर चवीचा होतो आणि तुम्ही साबुदाण्याचं तर आपण नेहमीच करून खातो, अगदी साबुदाणा वडे करतो किंवा साबुदाणा खिचडी करतो. तर अशा प्रकारे एकदा उपवासाचा हा पदार्थ करून पहा. अप्रतिम चवीचा हा पदार्थ होतो, पोटभरीचा आहे. आषाढी एकादशी लवकरच जवळ येत आहे, तर आषाढी एकादशीसाठी आपल्याला हा उपवासाचा पदार्थ करायचा आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी मी तांदूळ घेतले, छान असा स्वच्छ तांदूळ करून घेतला आणि कढई मध्ये आपण आता हा गरम करून घ्यायचा आहे. हा पहा, एक 5 मिनिटासाठी आपल्याला हा तांदूळ शेकवून घ्यायचा आहे आणि फार छान असा वरईचा तांदूळ आपण शेकवून घेतला की त्याचा जो आपण आता भात करणार आहे, अगदी मोकळा सळसळीत भात होतो, अजिबात चिकट वगैरे होत नाही. पण त्याच्या आधी थोडासा तांदूळ तुम्ही वरईचा भात करायच्या आधी तांदूळ थोडासा भाजून घेतला की मग हा भात जो आहे हा चिकट न होता छान सळसळीत होतो आणि लवकरात लवकर होतो. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये ही रेसिपी होते आणि छान पोटभरीची. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचा आहे. खरपूस तांदूळ भाजायचा नाहीये, फक्त कढईमध्ये शेकवायचा. थोडासा असा फुलला तांदूळ फुलतो, म्हणजे आपण लाह्या कशा फुलतात तसा फुलतो आणि तांदूळ फुलला की आपण हा काढून घ्यायचा आहे. हा पहा, एक वाटी तांदूळ घेतलेला आहे मी. आता इथं जो भात मी करते हा 2 व्यक्तींसाठी बनवत आहे. तुम्हाला किती व्यक्तींसाठी बनवायचा आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही तांदूळ घ्या. हा आता एक वाटी तांदूळ आपण चांगला शेकवून घेतला कढईमध्ये आणि धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्याने हा तांदूळ स्वच्छ छान धुवून घ्यायचा. तांदूळ धुवून झालाय आपला. आता याला एक वाटी तांदूळ तर याला आपल्याला 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीने तुम्ही पाणीही मोजून घ्या. हे पहा, 2 वाट्या तांदळामध्ये हा भात फार छान शिजतो आणि अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये हा भात शिजतो. तांदूळ भाजून घेतल्यामुळे पटकन ह्याला वेळ लागत नाही शिजायला. तुम्हाला जर वर भात शिजवायचा नसेल तर तुम्ही कुकरच्या अगदी 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये छान हा भात शिजून निघतो. पण वरतीही 5 ते 7 मिनिटांमध्ये छान शिजतो. कुकरला टाकला तर 2 ते 3 शिट्ट्या टाका. असाच 2 वाट्या, 1 वाटी तांदूळ आणि 2 वाट्या पाणी घालून कुकरलाही तुम्ही 2 शिट्ट्यामध्ये हा शिजवून घेऊ शकता. चवीनुसार मीठ घातलं आपण आणि आता हा तांदूळ 1-2 मिनिटासाठी एका साईडला ठेवला मी. तांदूळ मी धुवत होते तोपर्यंत इथं शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये मी 1 वाटी शेंगदाणे घेतले आणि हे शेंगदाणेही आपले छान भाजले आहेत. शेंगदाणे उतरून घेऊया. हे पहा, या वाटीने शेंगदाणे घेतले मी. आता हे शेंगदाणे आपण उतरून घेऊया आणि तांदूळ शिजायला, भात शिजायला ठेवूया.
भाताचा तांदूळ धुवेपर्यंत माझे शेंगदाणे भाजून झाले. म्हणजे इथं झटपटही हा उपवासाचा स्वयंपाक होतो आणि छान चवीचा होतो, पोटभरीचा तर आहेच. हे पहा, आता तांदळाला छान आहे, भाताला उकळी आली. उकळी आली की मी 1 चमचा तूप घातलंय भातामध्ये. हे पहा, आणि छान उकळी आली की असं पली त्या चमच्याच्या साह्याने व्यवस्थित वर खाली भात केलेला आहे मी. आता गॅस आपल्याला एकदम कमी करायचा आहे, मंद गॅसवरती आता हा भात आपल्याला शिजून द्यायचा आहे. अगदी 7 ते 8 मिनिटामध्ये शिजून होतो. एकदा झाकण काढून तुम्ही एकदा मध्ये आधी फक्त थोडासा वर खाली करा उलटण्याच्या साह्याने आणि शिजून द्या. 5 ते 7 मिनिटामध्ये भात शिजतो. कुकरला लावायचा असेल तर 2 शिट्या करा. आता इथं भाजलेले शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आणि आता ह्या शेंगदाण्याच्या आमटीला आता आपण आमटी करणार आहे, त्याच्यासाठी लागणारे मसाले पहा. 2 ते 3 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक लिंबू असतं, लिंबाच्या आकाराचा मी चिंचेचा गोळा घेतलेला आहे. अर्धा चमचा मीठ घेतलं, 1 चमचा आपल्याला गूळ घेतलेला आहे आपण, आणि चिंच, गूळ आणि हिरवी मिरची अशामध्ये आता हे जे वाटण आहे आपल्याला हे आमटीचं वाटण करायचं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं. शेंगदाण्याची सालं काढली नाही आहेत मी, तुम्हाला जर काढायची असेल तर काढू शकता, पण सालासकटही ही आमटी छान होते. थोडंसं पाणी घातलं मी आणि पाणी घालून ही कुकरला अशा प्रकारे आपण ह्याचं वाटण करून घेतलं. शेंगदाण्याच्या आमटीसाठी आपल्याला अशा प्रकारे वाटण हवं आहे, याच्यापेक्षा अजून थोडंसं आपल्याला पातळ करायचं. आता हे करून झालेलं आहे, याच्यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे. पहा तुम्ही किती छान असं हे वाटण झालेलं आहे आपलं. मिरची, चिंच, गूळ आणि भाजलेले शेंगदाण्याचं हे वाटण आपण करून घेतलं. छान असं मऊसर एकदम वाटण करून घ्यायचं. म्हणजे शेंगदाण्याची जी आपण आमटी करणार आहोत, वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी असा आपला आज उपवासाचा हे आहे, थाळी स्पेशल करतोय आपण. तर त्याच्यासाठी हे पहा, शेंगदाण्याची जी आमटी आपल्याला करायची आहे त्या आमटीची आपण तयारी करून घेतली. छान असं एकदम पेस्ट, बारीक पेस्ट आपली झालेली आहे. आता भातही शिजला आहे आपला. हा पहा, गॅस बंद करते मी. अगदी 7 ते 8 मिनिटामध्ये छान मौसूद भात शिजला आहे आपला. मी दाखवते तुम्हाला. हे पहा, अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये हा स्वयंपाक होतो, फार छान चवीचा होतो. जवळच आता आषाढी एकादशी किंवा कोणत्याही उपवासाला, सोमवार सोडून तुम्ही कोणत्याही उपवासाला वरईचा भात खाऊ शकता. हे पहा, आता मी काढून घेतलेला आहे, भात झालाय आपला. झाकून ठेवूया आणि आमटी फोडणीला टाकूया. एक 2 चमचे आपल्याला कढईमध्ये तूप घ्यायचं आहे. हे पहा, आणि एक बटाटा मी शिजवून घेतलेला आहे.
हे तूप छान असं मेल्ट झालं की आपण याच्यामध्ये बटाटा टाकूया. हे पहा, एक बटाटा शिजवून घेतला, त्याच्या फोडी करून घेतल्या मी. आता या शेंगदाण्याच्या आमटीमध्ये बटाट्याची टेस्ट ही खूप छान लागते, चवीला आमटी ही फार सुंदर होते. अशा प्रकारे तुम्ही करून पहा आता उपवासाला फार अप्रतिम ही चवीची आमटी आणि हा भातही फार छान होतो. आंबट गोड तिखट चवीची आमटी शेंगदाण्याची आणि त्याच्याबरोबरच वरईचा भात फार छान कॉम्बिनेशन होतं आणि चवही फार छान लागते त्याची. आणि हे पहा, आता हा जो बटाटा आहे हा बटाटा मी तुपामध्ये छान खरपूस परतून घेतला आणि याच्यामध्ये आता आपण जे शेंगदाण्याचं वाटण केलेलं आहे ते घेऊया. थोडंसं पाणी घातलं होतं मी या वाटणामध्ये आणि अशा प्रकारे पातळ करून घेतलं आणि ते तुपावरती आपण फोडणीला घेतलं आहे. छान असं एक पळीच्या साह्याने ढवळून घेऊया व्यवस्थित. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलं मी आणि हा मिक्सरचं भांडं स्वच्छ करून हे पाणी आपल्याला आता आमटीसाठी घ्यायचं आहे. ही आमटी जी आहे ही आपल्याला पातळ करायची आहे, जास्ती घट्ट नाही आणि जास्ती पातळ नाही. कशासाठी? कारण जशी जशी थंड होईल तसा तसा पुन्हा तो शेंगदाणा घट्ट होत जातो. म्हणून काय करायचं, सुरुवातीलाच थोडीशी ही आमटी पातळ ठेवायची आणि नंतर मग जसं थंड होईल तशी तशी घट्ट होत जाते. म्हणून सुरुवातीलाच आपण पाणी घाला भरपूर आणि पातळ करा. आणि हे पहा, अशा प्रकारे दाखवते मी तुम्हाला. एकदमही पाण्यासारखी आमटी करू नका, मीडियम ठेवा, जास्ती पातळ नाही जास्ती घट्ट नाही. अजून थोडंसं मी पाणी घेतलेलं आहे आणि छान असं हे पळीच्या साह्याने छान असं ढवळून घेऊया आपण. आणि एक 5 ते 6 मिनिटासाठी याला उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. छान चवीची ही आमटी होते. आता मी इथं चिंच वापरली, मिरची वापरलेली आहे, गूळ वापरलेला आहे. पण आपण जेव्हा मिक्सरला बारीक करतो तर याच्यामध्ये कुठेही आपल्याला चिंच किंवा मिरची किंवा गुळाचं काय अजिबातसुद्धा ह्याच्यात थोडंसुद्धा दिसत नाही आहे. शेंगदाण्याबरोबर इतकं छान ते वाटलं जातं, अप्रतिम चवीची ही आमटी होते. आणि शेंगदाण्याचा आणि या संपूर्ण जो मसाला आपण घेतलेला आहे त्याचं कॉम्बिनेशन फार छान लागतं आणि ही आमटी चवीला अप्रतिम चवीची आमटी होते. हे पहा, एक 7 ते 8, 5 ते 7 मिनटं आपल्याला ही आमटी छान उकळून द्यायची आहे गॅसवरती. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती ही आमटी उकळून द्यायची. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण ही शेंगदाण्याची आमटी करतो वरईच्या भाताबरोबर अप्रतिम कॉम्बिनेशन होतं आणि फार छान चवीची ही थाळी तयार होते.
अगदी ही आमटी तुम्ही आपण राजगिऱ्याच्या भाकरीबरोबरही खाऊ शकता. या आमटीचा वेगवेगळ्या प्रकारे अगदी तुम्हाला जर भात खायचा नसेल तर ही चमच्याने ही आमटी कोरडीही खाऊ शकता, फार छान लागते. अगदी राजगिऱ्याच्या पुऱ्या राजगिऱ्याच्या भाकरीबरोबर. आणि अशा प्रकारे उपवास स्पेशल थाळी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.